बच्चूभाऊ कडू शेतकऱ्यांचे नेते यांच्या विचाराने प्रेरित होऊन कार्य कार्यकर्ता तयार झालेला असून मी इंदापूर तालुक्याचा प्रहार जनशक्ती पक्षाचा तालुका अध्यक्ष असून मी प्रहारच्या माध्यमातून जे भूमी उपआयुक्त व उपअधीक्षक यांच्या कार्यालयामध्ये जो एसी बसवण्याला आहे त्याविषयी त्यांना निवेदन दिलं होतं की हा एसी बेकायदेशीर बसवलेला आहे, हे प्रहारच्या दणक्याला यश आहे. होतं उपअधीक्षक भूमी कार्यालय भूमी अभिलेख कार्यालय यांना हे भूमी अभिलेख कार्यालयाचे उपाधीक्षक जे आहेत सुशील पवार यांच्या कार्यालयामध्ये बेकायदेशीररित्या एसी लावला होता. त्या एसीच्या संदर्भात मी त्यांना प्रश्न विचारला की हा एसी कुठल्या वरिष्ठाच्या आदेशाने बसवलेला आहे किंवा हा एसी बसवत असताना कुठला अर्थसंकल्पीय तुम्ही बजेट घेतलंय का, किंवा कुठल्या तुमच्या जमाबंदी आयुक्त असतील किंवा जिल्ह्याचे उपाधीक्षक असतील, संचालक असतील, त्यांचा आदेश घेतलेला आहे का? तर त्यांनी आम्हाला उडवडीची उत्तरं दिली. त्यावेळेस एसी हा मला बारामतीच्या एका संस्थेने भेट दिलेला आहे. मग त्याला मी विचारलं की तुला जर एसी भेट दिला असेल तर हा एसी तुला भेट घ्यायचं परमिशन शासनाने दिलेलं आहे का? एसी जर घेत भेट दिला असेल तो एसी तू तुझ्या घरच्या संडासमध्ये बसवावा. हे कार्यालय लोकसेवा लोकांची जनतेची सेवा करण्यासाठी आहे. इंदापूर तालुक्यातील तमाम शेतकरी वर्ग सकाळी दहा वाजल्यापासून ह्या कार्यालयामध्ये येतो, त्या कार्यालयामध्ये येतो आपल्या भूमी अभिलेखच्या, आणि मोजणी असेल तीन तीन वर्ष झालं त्या मोजणीला पैसे भरलेले, त्या महाशयांनी अद्याप त्या मोजणीची कोणाची मोजणी केलेली नाही. माझाच विषय होता वसंत दादाराम वसंत राजाराम शेंडे माझे काका, त्या संदर्भात त्यांना मोजणीच्या संदर्भात विचारणा करायला गेलो असता ते मला तू एजंटगिरी करतोय का? म्हणजे हे महाशय एसी एसीच्या हवेमध्ये बसतात, स्वतःचं डोकं शांत ठेवतात आणि इंदापूर तालुक्यातला तमाम शेतकरी असेल किंवा सर्वसामान्य नागरिक असेल इंदापूर तालुक्यातला खेडेपाड्यातून इंदापूरला येतो, म्हणजे त्यांची तळपायाची आग मस्तकात घालवायचं काम हा सुशील पवार करतोय. याला विचारलं तुला वरिष्ठाचा आदेश आहे का? तर मला वरिष्ठ फिरिष्ठ कोण मला ओळखत नाही, हिथं माझ्या ऑफिसमध्ये मीच वरिष्ठ, माझा बाप कोण नाही. तर त्या अनुषंगाने मी आज त्यांच्या ऑफिसमध्ये आलो. तर त्यांच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर पाहिलं जिओ टॅगिंगचे फोटो व्हिडिओ आहेत माझ्याकडे. ज्या ठिकाणी एसी बसवला होता त्या ठिकाणी त्यांनी त्या त्याच्या कॅबिनमध्ये जे माहिती पत्रकं लावली, कोणाचा कार्यकाळ किती कोणाचा कार्यकाळ किती, ते पोस्टर खालून काढून वरती बसवले आणि एसी काढून त्यांनी स्वतःच्या कुठं ऐकला का शासनाचा काय माल त्यांनी चोरून दिला माहित नाही मला. अशा पद्धतीने आम्ही त्याची चौकशी करण्यासाठी आज इथे आलेलो आहे.
त्याविषयी तुम्ही तक्रार दिली होती का?
तक्रार दिली आहे, जमाबंदी आयुक्त साहेबांना तक्रार दिली आहे, मुख्यमंत्री साहेबांना तक्रार दिली आहे. आणि हे महाशय दिवसभर काम करत नाहीत, पण रात्रीचं ह्याचं ऑफिस दहा अकरा वाजेपर्यंत चालू असतं. मग हे असले कसले असे अनाधिकृत कामं करतात? तर त्याला म्हणलं तर तो म्हणतोय की मी एका संस्थेचं काम कायदेशीर केलं, मग ह्यांनी त्या संस्थेचं काम बेकायदेशीर काम कायदेशीर करून दिलं असेल, त्याच्यापोटी ह्यांनी लाच घेतली आणि त्या लाचेत दिलेला हा एशी, तर ह्याच्यावर का नाही लाच लुचूत प्रतिबंधात्मक कायद्यात कारवाई व्हावी आणि ह्याचं निलंबन व्हावं.
अ, शासकीय कार्यालयामध्ये एसी बसवण्याचा उद्देश काय होता नेमका त्यांचा?
शासकीय कार्यालयात एस थर्टी पेक्षा कमी वेतन असणाऱ्या शासकीय कुठल्याच कार्यालयात, कलेक्टर सोडला, आयुक्त सोडले किंवा जमाबंदी आयुक्त सोडले, याच्या व्यतिरिक्त कुठल्याच कार्यालयात शासकीय कार्यालयामध्ये एसी बसवता येत नाही. विशेष म्हणजे याच्या कॅबिनमध्ये चार फॅन असताना सुद्धा एसी बसवतात. मग ह्याला असला कसला ऊब लागलेली आहे का? ह्याला पैसे घ्यायची ऊब लागलेली आहे सर्वसामान्य शेतकऱ्याकडून मोजणीच्या बेकायदेशीर मोजणी कायदेशीर करून देण्या प्रकरणात. माझ्याच बाजूला आजूबाजूला काही शेतकरी आहेत, दोन हजार तेवीसला मोजणीचं पैसे भरलं, त्यांची हद्द दोन हजार तेवीसला पंचवीसला कायम केली, त्यांना अद्याप कप्रत दिले देण्यात आलेली नाही. याला जाब विचारणा गेला तो आडवाडी आडवाडी उत्तर देतो.
अ, आता तुम्ही पाहणी केली तिथं, आता जे सध्याला एसी काढला असेल तुमच्याकडे,
एसी काढलेला आहे, तिथं एसी तुम्ही पण जाऊन पाहू शकता. त्या एसी जिथं एसी बसवला होता तिथं त्यांनी त्यांचा जो कार्यकाल आहे का त्या अधीक्षक पदाचा, त्या अधीक्षक पदाच्या कार्यकालाचे खालचे काचाचे बोर्ड काढून वरती चिटकवलेले आहेत. वरती मी गेलो टेरेसवरती तर एसीचं मशीन पण तिथं आहे, त्याचं जिओ टॅगिंगचं शूटिंग आहे, जिओ टॅगिंगमध्ये फोटो आहेत. माझी एकच शासनाला विनंती आहे,
अ, या विषयावर आपण त्यांच्या वरिष्ठांसोबत काय चर्चा वर केली का?
दिवसे साहेब जमाबंदी आयुक्त आहेत, शिंदे साहेब पुण्याचे आहेत जिल्ह्याचे, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, त्यांनी सांगितलं आम्ही कारवाई करतो.